नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हाला कल्पना आहे की मी एशिया कप कव्हर करायला श्रीलंकेमध्ये आलेलो आहे, परंतु आज जरा संधी साधून भटकंती करता बाहेर पडलोय. तुम्ही म्हणाल हे सायकलिस्ट बघून कुठं चाललाय बाबा लेले, परंतु तसं नाहीये. आज जरा वेगळी भटकंती आहे. आज रामायणाच्या पाऊल खुणांवरनं आपल्याला चालायचंय. कोलंबोपासनं अंदाजे शंभर पेक्षा थोडं जास्त किलोमीटरवरती एक खास मंदिर आहे आणि त्या मंदिराच्याकडे आम्ही चाललेलो आहोत. सकाळी साडेपाचला आम्ही निघाल्यामुळे हा शहरातनं जाणारा प्रवास सुद्धा सुखकर झालेला आहे, कारण ट्रॅफिक आम्ही अवॉइड केलेलं आहे. आणि आता त्या मंदिराच्या कडे आपण चाललोय. त्या मंदिराचा जो इतिहास आहे, पौराणिक इतिहास, साधा नाही, पौराणिक इतिहास, तो पण मजेदार आहे. त्यामुळे उत्सुकता वाढलेली आहे. श्रीलंकेच्या बाबतीत एक गोष्ट आहे, रस्ते इथले भले छोटे असतील, सिंगल ट्रॅकचे असतील, परंतु रस्ते खूप छान आहेत. खड्डे खुड्डे नाहीत, कुठे उकरलेलं नाही, त्यामुळे प्रवास करायला सुद्धा मजा येते. बारीक पाऊस पडलेला आहे, त्यामुळे रस्तेही ओले आहेत, धूळ नाहीये. त्यामुळे मोठ्या मंदिराच्या जवळ यायला लागलं की भारतात जसं वातावरण बदलायला लागतं तसं थोडंसं वातावरण बदललेलं तुम्हाला हळूहळू कळेल. स्टॉल्स यायला लागतात आणि हे समोर मंदिर तुम्हाला दिसेल. मी जे म्हणलं ते हे मंदिर आहे, मुन्नेश्वरम मंदिर. या मंदिराचा इतिहास, पौराणिक इतिहास फार मजेदार आहे. चला पहिल्यांदा साडेसातचं आरती करूया आणि मग तुम्हाला याची कथा सांगतो.
रामलिंग हे फार कमी ठिकाणी आहेत, म्हणजे प्रभू रामानी वसवलेलं शिवलिंग, त्याचं आपण दर्शन घेतोय. सकाळची वेळ आहे, कुणीही नाहीये मंदिरात, म्हणून हे शक्य होतंय. मुन्नेश्वरन मंदिरात जाऊन छानपैकी सकाळच्या आरतीचं दर्शन घेऊन मी आता मनवारी मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. हे मंदिर पौराणिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. अत्यंत गर्दी नाहीये, गोंगाट नाहीये, म्हणायला गेलं तर एकदम साधं सरळ दिसणार हे मंदिर आहे. परंतु ह्याचा जो इतिहास आहे तो अजब आहे. पहिल्यांदा तुम्हाला मंदिर दाखवतो आणि नंतर त्याची कहाणी सांगतो. चला, काहीच गर्दी नाहीये, एवढं शांत मंदिर आहे. आणि मी तर म्हणतोय पौराणिकदृष्ट्या ह्याला खूप महत्त्व आहे. काय महत्त्व आहे एवढं, काय एवढी खासियत आहे याची? पहिल्यांदा मंदिर बघूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी कहाणी सांगतो.
அம்மாவுக்கு அஞ்சு தலை, அஞ்சு தலையில் ஒரு தலையை கொய்ததால் அந்த பாவம் இவருக்கு வந்து சேர்ந்தது. யாருக்கு? சிவனுக்கு. சிவன் பிரம்மஹத்தி தோஷத்துக்காக இவர் அ- அனுபவிக்க வேண்டியதெல்லாம் கஷ்டமெல்லாம் அனுபவிச்சார். முந்தி அனுபவிச்சது. அப்போ சிவனை நினைச்சி நாம பிரம்மஹத்தி தோஷம் இருக்குன்னு சொன்னால் அந்த சிவனை நினைச்சு செய்தால் அந்த பாவம் போகும் என்று ராமர் இது.
हे मंदिर बारा हजार वर्षापूर्वीच आहे. बारा हजार म्हणजे एक युग असं त्याला म्हणतात. या एका युगाच्या पूर्वी भगवान श्रीरामांनी हे शिवलिंग इथं तयार केलं आणि त्याची यथासांग पूजा पण केली. मी दर्शन घेतो आणि मग त्याची कथा सांगतो. हे जे शिवलिंग आहे, श्रीराम जेव्हा इथं आले होते तेव्हा इथं फक्त रेती होती. त्या रेतीतनं त्यांनी निर्माण केलेलं हे शिवलिंग आहे. पवित्र अशी ही जागा आहे, कारण रामेश्वरम कन्याकुमारीच्या इथलं आणि हे ही दोनच रामलिंग आहेत, बाकी सगळी शिवलिंग आहेत. शिवशंकर शंभो.
ஆனந்தகற்பூர நிராஞ்சனாதிதீபம் சமர்ப்பயாமி.
कोलंबोपासनं सव्वाशे किलोमीटर अंतरावरच्या मनवारी मंदिरामध्ये आत्ता मी उभा आहे. माझ्या मागं जे मंदिर, जे शिवलिंग आहे ते खूपच पवित्र आहे. जगामध्ये दोन रामलिंग आहे, एक रामेश्वरमचं कन्याकुमारीचं आणि दुसरं हे, विश्वास ठेवा माझ्यावरती, पौराणिक कथा अशी सांगते की हे शिवलिंग बारा हजार वर्षांपूर्वी प्रभू रामचंद्रांनी स्वतः घडवलं. जेव्हा प्रभू रामचंद्र इथं आले तेव्हा अक्षरशः इथं सगळी रेती होती, त्या रेतीतनं बनवलेलं हे शिवलिंग आहे. कथा अशी आहे की वनवासात असताना सीतामय्याचं अपहरण झालेलं होतं, रावण तिला पळवून घेऊन गेलेला होता. शोधाशोध झाल्यानंतर लक्षात असं आलं की सीता ही श्रीलंकेत आहे, लंकेमध्ये आहे, रावणाच्या राज्यात आहे. मग शोधाशोध चालू झाली. हनुमानाने अशोक वाटिका शोधून काढली की जिथे सीतेला पकडून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतरची कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सेतू बांधारे सागरी असं करून अक्षरशः वानर सेना आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मणासह श्रीलंकेत आले. घनघोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये प्रभू रामचंद्रांनी रावणाचा पराभव केलेला होता. आणि तो पराभव करून जेव्हा रावणाचा वध करून प्रभू रामचंद्र श्रीलंकेतनं जायला निघाले तेव्हा या जागेवरतीच त्यांचं पुष्पक विमान हे उडेनासं झालं. त्याला कारण असं होतं की त्याच्यामध्ये एक ब्रह्मदोष निर्माण झालेला होता. तो ब्रह्मदोष असा होता की रावण सुद्धा ब्राह्मण होता, तो सुद्धा पराकोटीचा शिवभक्त होता आणि त्याचा वध झाल्यामुळे तो ब्रह्मदोष निर्माण झालेला होता. म्हणून शिवाची आराधना करण्या वाचून प्रभू रामचंद्रांना पर्याय नव्हता, म्हणून स्वतःच्या हातानं त्यांनी हे शिवलिंग घडवलं, त्याची प्रतिष्ठापना केली, त्याची पूजा केली आणि नंतर शिवानी अक्षरशः परवानगी दिल्यासारखं झालं आणि मगच प्रभू रामचंद्रांचं पुष्पक विमान इथनं निघू शकलेलं होतं. मुन्नेश्वरम मंदिर हिंदूंसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं, परंतु त्याच्यापेक्षा हे मनवारी मंदिर जे आहे, इथलं जे शिवलिंग आहे ते बघून, इथली कहाणी ऐकून थक्क व्हायला होतं. एकीकडे भारतामध्ये आता श्रीरामांच्या जन्मस्थानी अयोध्येमध्ये भव्य मंदिर उभारलं जात आहे आणि त्या योगायोग होत असताना आज इथं श्रीलंकेत क्रिकेटच्या दौऱ्यासाठी आलेला असताना या मंदिरामध्ये येता आलं, या शिवलिंगाचा दर्शन घेता आलं, इथली पूजा अटेंड करता आली. या सगळ्याच गोष्टी मी अत्यंत कमाल योगायोगीच्या योगायोगाच्या म्हणतो, कारण दरवेळेला मी एक गोष्ट सांगतो, क्रिकेट मला काय काय देतं हे तुम्हाला सांगून कळणार नाही. मी एवढंच म्हणेन, श्रीलंकेमध्ये असंख्य रामायणाच्या पाऊलखुणा आहेत. नुवारा एलिया भाग इतका सुंदर आहे आणि तिथं अशोक वाटिका आहे आणि अजूनही रुमस्वला आहे की जेव्हा लक्ष्मणाच्या मदतीसाठी जेव्हा हनुमानानं पर्वत उचलून आणलेला होता, त्याच्या हातातनं ज्या टेकड्या खाली गळल्या त्या रुमस्वला टेकडी ही गॉलच्या जवळ आहे. मी एवढंच म्हणेन, कुठेही फिरायला जाऊ नका, श्रीलंकेत या. अगदी सहज सोपा ऑन अरायवल व्हिसा आहे, त्या मानाने तिकिटाचे दर कमी आहेत आणि रामायणाच्या पाऊलखुणा आणि त्याच्याबरोबर निसर्ग सुंदर देश तुम्हाला बघायला मिळेल. आणि याच्यासाठी हा जो पत्ता देतोय मी, यांना तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा आणि अप्रतिम टूर अरेंज करतात. आज सुद्धा आम्हाला ही जागा माहिती नव्हती, माझा मित्र रेक्स त्यांनी मला ही जागा सुचवली, सोय केली आणि मला इथं घेऊन आलेला आहे. त्यामुळे Rex, thank you so much. परंतु मी एवढंच म्हणेन, श्रीलंकेत जा जरूर या, रामायणाच्या पाऊल खुणांवरनं चालायचा आनंद घ्या. सुनंदन लेले, मनवारा मंदिर, श्रीलंका.